श्रद्धा, भक्ती आणि जिद्दीची परिकाष्ठा. 4 दिवसात पोहोचले केदारनाथला. श्रद्धेच्या बळावर अशक्य हे शक्य. केवळ 4 दिवसात 1700 किलोमीटरचा प्रवास पूर्ण. श्रद्धा असेल तर काही अशक्य नाही हे दाखवून दिलं आहे येवला तालुक्यातील बाभुळगाव बुद्रुक येथील अभय पाटील, महावितरण कर्मचारी लासलगाव आणि योगेश उर्फ देवा पाटील लासलगाव या दोघांनी बाबा भोलेनाथांवरील दृढ श्रद्धेमुळे तब्बल 1700 किलोमीटर मोटरसायकलवरून अंतर केवळ 4 दिवसात पार करून केदारनाथ धाम गाठले आणि भगवान केदारनाथांचे दर्शन घेऊन समाधान मिळवले. 11 सप्टेंबर 2025 रोजी येवला येथून या दोघांचा मोटरसायकलचा प्रवास सुरू झाला. मनमाड, मालेगाव, इंदोर, उज्जैन, भोपाळ, हरिद्वार, ऋषिकेश, श्रीनगर अशी ठिकाणी पार करत हे दोघे सोनप्रयाग येथे पोहोचले. तेथून 7 किलोमीटर लोकल टॅक्सीने गौरीकुंडला पोहोचून उर्वरित 26 किलोमीटर अंतर त्यांनी पायी चालून पूर्ण केले. शेवटी एकादशीच्या पावन दिवशी त्यांनी केदारनाथ मंदिरात दर्शन घेण्याचे भाग्य प्राप्त केले. दररोज 450 ते 500 किलोमीटर अंतर मोटारसायकलवरून पार करत त्यांनी फक्त 4 दिवसात केदारनाथला पोहोचण्याचे मोठे आव्हान पूर्ण केले. साधारण माणसाला रोज 100 किलोमीटर प्रवास जड जातो, पण या दोघांनी दाखवून दिले की श्रद्धा, भक्ती आणि जिद्द असेल तर सर्व काही शक्य आहे. बाभुळगाव, विंचूर, लासलगाव पंचक्रोशीतील ग्रामस्थ, पत्रकार बांधव, महावितरण कर्मचारी, नातेवाईक, मित्रपरिवार यांनी या प्रवासाचे स्वागत केले. त्यांच्या यशस्वी यात्रेसाठी सगळ्यांनी सुखशांती भरभराटीच्या शुभेच्छा दिल्या. जय श्री केदारनाथ बाबांच्या जयघोषात या भक्तिमय प्रवासाला मानाचा सलाम देण्यात येतो आहे. केदारनाथाचे दर्शन घेतल्यानंतर या दोघांनी परतीचा प्रवास सुरू केला असून तब्बल 1800 किलोमीटर अंतर पार करीत ते लवकरच आपल्या घरगावी पोहोचणार आहे.
लासलगाववरून अभय पाटील आणि योगेश पाटील यांनी लासलगाववरून केदारनाथ यात्रा मोटरसायकलवर HF डिलक्सवर पूर्ण केलेली आहे. 1800 किलोमीटर जवळपास आले 4 दिवसात. उज्जैन, मथुरा, आग्रा, हरिद्वार, ऋषिकेश करून ते श्री केदारनाथ बाबाचं दर्शन घेतलेलं आहे आणि त्यांना एवढं भाग्य भेटलं आहे की ते बाबा अमरनाथ केदारनाथ बाबाचं दर्शन डायरेक्ट गर्भात जाऊन दर्शन घेतलं गेलं आहे. आणि बाकीच्या लासलगावच्या, विंचूरच्या वतीने, बाबुळगावच्या वतीने सर्वांचा नमस्कार सांगितलेला आहे. सगळ्यांना सुख, शांती, समृद्धी मिळो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. जय बोले.
Uttar Maharashtra न्यूज नेटवर्कसाठी मच्छिंद्र साळुंखे, विंचूर.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free. Sonography फक्त 400 रुपयात, एक्सरे फक्त 100 रुपयात. लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.